आज व्हिडिओमध्ये क्रॅसुला ओवाटा प्लांटची उन्हाळ्यात काळजी कशी घ्यायची, माती कशी असावी, फर्टिलायझर कोणते द्यायचे, Plant इनडोअर ठेवायचे की आउटडोअर ठेवायचे, पाणी कसे द्यायचे, त्यानंतर याला कुठले फर्टिलायझर किंवा कुठले खत द्यायचे, हे सर्व आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
कडा करून दिला असता डोळ्याचा तरी चाललं असतं. डोळ्यात घ्यायची पोळी.
तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. हा व्हिडिओ कुठे स्किप न करता बघा. तर क्रॅसुला Plant हे तुम्ही कुठेही इनडोअर आउटडोअर ठेवू शकता. हे छान ग्रोथ करतात, पण उन्हाळ्यात तुम्ही प्लांटला आउटडोअर ठेवत असाल तर दोन तीन तास ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवा. दिवसभर उन्हात राहील ह्या ठिकाणी ठेवू नका, कारण त्याचे पानं खराब होऊन जळून जातील आणि आपला Plant खराब होण्याची शक्यता आहे. आणि इनडोअर ठेवत असाल तर एक आठवड्यातून चार ते पाच तास ऊन द्यायचे आणि किंवा तुम्ही ते Plant उन्हात ठेवू पण शकता. मी हे Plant आउटडोअर ठेवले आहेत आणि तुम्ही जर एक आठवड्यातून उन्हात ठेवणार नसाल तर याची ग्रोथ होत नाही.
हा बसून.
हे ह्या प्लांटला काही होत नाही, पण ग्रोथ होत नाही, बाकी काहीही प्रॉब्लेम येत नाही. पाणी कशाचे तर पाच ते सहा दिवसांनी तुम्ही पाणी देऊ शकता. जर माती सुकली असेल किंवा ड्राय झाली असेल तर तुम्ही ह्या प्लांटला पाणी द्यायचे. हे Plant एक वर्ष जुने आहे, तर त्यासाठी माती कशी तयार करायची, पन्नास टक्के वाळू, चाळीस टक्के माती, तर दहा टक्के क वर्मी कंपोस्ट घेतले आहेत. हे सर्व पदार्थ मी एकत्र केले आणि हे Plant लावले होते. हे Plant मी एक कटिंगच्या माध्यमातून लावले होते. छोटीशी कटिंग घेऊन Plant तयार केले होते. एक वर्षभरात खूप सुंदर आणि छान प्रकारे वाढले आहेत. माती ही भुरभुरीत असली पाहिजे ह्या प्लांटसाठी आणि Plant ह्या प्लांटला जशी माती हवी आहे तशी माती असेल तर पाणी लवकर ड्रेनेज होऊन जाते आणि पाणी जर ड्रेनेज झाले नाही तर त्याचे मुळे खराब होतात, पाने पिवळी होऊन खराब व्हायला लागते आणि आपल्या मुळांनाही त्रास होतो. याच्या मातीला भुरभुरीतपणा पाहिजे. क्रॅसुला ओवाटा प्लांटसाठी कोणते फर्टिलायझर पाहिजे तर सर्कुलंट Plant असल्यामुळे याला कुठल्याही प्रकारचे फर्टिलायझर द्यायची आवश्यकता नाही. पण जर तुमच्या प्लांटची ग्रोथ थांबली आहे किंवा तुमचे Plant वाढत नाही आहेत तर तुम्ही याला एकदा महिन्याभरातून वर्मी कंपोस्ट देऊ शकता. वर्मी कंपोस्ट देताना तुम्ही वर्मी कंपोस्ट दोन ते तीन चमचे घेऊन रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि सकाळी पाणी द्यायच्या टायमाला हे कर्मी वर्मी कंपोस्ट तुम्ही फर्टिलायझर म्हणून देऊ शकता.
त्याला तुम्ही महिन्यातून एकदा द्या.
हा.
तुमच्या प्लांटची ग्रोथ थांबली असेल तर त्याची वाढ होईल आणि छान ग्रोथ व्हायला सुरुवात होईल.
दरवाजे पाहुणे.
प्लांटसाठी पंधरा ते वीस डिग्री तापमानापर्यंत तुम्ही उन्हात ठेवू शकता किंवा सेमी एरियामध्ये ठेवा. जर तुमच्याकडे सेमी एरिया नसेल तर तुम्ही कुठल्याही मोठ्या प्लांटच्या सावलीमध्ये पण या प्लांटला ठेवू शकता. ते खराब होणार नाही आणि त्याची पानेही पिवळी होणार नाही. त्यानंतर तुम्ही वेगळी कुठल्याही प्रकारची देखभाल करायची नाही.
टिपा झोपल्या का?
जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा.
टिपा इकडे लोटून दे थोडं.
देखभाल कशी करायची हे पण आवडले असेल तर
आजी बाथरूम बिथरूमला उठली तर लागल तुला.
म्हणूनच त्याला म्हटले होते तिकडं लोट अजून मला काही झोप नाही लागली, पण व्यवस्थित लागले सांगत.
सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. आणि माझ्या प्लांटसारखे तुमचेही Plant हिरवेगार व्हावे असे वाटत असेल
फॅन कमी कर.
तर तुम्हीही माझ्या प्लांटला जशी मी काळजी घ्यायची सांगितले त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या प्लांटची पण काळजी घेऊ शकता.
मग त्याला म्हणलं थोड्या वेळ बंद करा, आपण बसलो का.
तर चला मग, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. महिन्यात तुळशीवरती आज आपण काही कामे करणार आहोत. तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. फेब्रुवारी महिन्यात आपल्या तुळशीवर काही कामे करायचे आहेत. हिवाळ्यानंतर तुळस ही वाळू लागली आहेत, पाने सुकून गळू लागतायत. चला तर मग आज आपण तुळशीबद्दल काही बोलू. तुळशीचे झाड प्रत्येक घरामध्ये असते. तुळशीला हे धार्मिक महत्त्व आहे खूप. <clears throat> त्यामुळे तुळशीच्या जी कुंडी आहे त्या कुंडीवरती जर सुकलेली पाने किंवा गवत असतं त्या कुंडीमध्ये तर ते आपण वेळच्या वेळी काढून टाकत चला. पानांमुळे तुळशीला फंगस लागण्याची शक्यता असते. माती चांगली हलवून किंवा उकरून घेऊन त्यामुळे मुळांना ऑक्सिजन छान प्रमाणात मिळतो. तुळशीच्या झाडाला वाळलेल्या फांद्या, पाने काढून टाकत चला. झाडाला नवीन मंजिरी किंवा वाळलेली मंजिरी येतात ते पण काढून टाकत चला. कारण जर आपण काढून टाकली नाही तर तुळशीची मंजिरी सुकवण्यामध्ये आपले तुळशीचे पोषण कमी होते आणि झाडाला किंवा तुळशीला पोषण मिळत नाही. आणि ज्यावेळेस मंजिरी आपण काढत नाही ति तिथपासून तुळस ही पुढे वाढत नाहीत आणि नवीन पालवी पण येत नाहीत.
फॅन कमी करायचा.
म्हणून मंजिरी जर काढून टाकली तर नवीन पालवी वगैरे येते आणि छान आपली तुळस हिरवीगार पण होते.
फॅन कमी. जास्त काय बोर जाऊन घेतला.
तुळशीचे धार्मिक महत्त्व आहेत व आयुर्वेदात पण भरपूर महत्त्व आहेत. उन्हाळ्यात तुळस सुकण्याला सुरुवात होते किंवा हिवाळ्यात पावसाळ्यात पण तुळस खराब होते.
बॅट घेऊन आवाज येतो का? पडदा
पण आपण नेहमी प्रत्येक ऋतूमध्ये जर तुळशीची काळजी घेतली खराब होणार नाही. याच्यावर जरा लक्ष दिलं तर कोणत्याही ऋतूमध्ये आपली तुळस खराब होत नाही.
तिकडे पाहिजे कोपऱ्यात.
तुळशीला पाण्याचे जर प्रमाण बघितले तर खूप जास्त प्रमाणात पण तुळशीला पाणी द्यायचे नाही.
तिथं बॅट आणली मी थोडासा.
जेव्हा आपल्या तुळशीतली माती पूर्ण सुकेल किंवा थोडीशी सुकल्यासारखी वाटेल त्यावेळेसच तुळशीला पाणी द्यायचे. कारण जास्त जर पाणी झाले तरीही तुळशीचे पाने पिवळसर होऊन गळू लागतात आणि तुळस पण पिवळसर होऊन मुळ्या पण खराब होण्याची शक्यता असते. तुळशीवर सुद्धा कीटक असतात, कारण त्यावरती सुद्धा असे काळपट किंवा व्हाईट कलरचे किडे असतात. तर त्यावर आपल्याला काहीतरी उपाय करायचा आहे. त्यासाठी आपण निमखलीचा वापर करणार आहोत. एक चमचा निमखली घेऊन मातीत मिक्स करा व माती चांगली हलवून घेऊन निमखलीचा वापर करणार आहोत. एक चमचा निमखली घेऊन मातीत मिक्स करूया व चांगली माती हलवून निमखलीचा उपयोग काय आहे हे जाणून घेऊया. तर झाडाची चांगली वाढ होते, मुळे मजबूत होतात, नवीन पालवी येण्यास मदत होते. निमखलीमध्ये फॉस्फरस, नायट्रोजन, पोटॅशियमचे प्रमाण असते. यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण प्रमाण आहे. हे तुळशीला मजबूत ठेवण्यासाठी मदत करते, मुळांना मजबूत ठेवण्यासाठी मदत करते. तर निमखली ही इतर कीटकांवर पण हल्ला करण्याचे काम करते. जशी आपल्या मातीत काही बुरशीजन्य किंवा फंगस लागले आहे तर निमखलीचा चांगला वापर आहे. त्यानंतर इतर कीटकांवरही ती हल्ला करण्याचे काम करते. पण निमखली टाकल्यानंतर सात आठ तास तुम्ही पाणी द्यायचे नाहीत. आणि आता जे पानांवर कीटक आहे त्या त्यासाठी आपण बेकिंग सोड्याचा वापर करणार आहोत. एक लिटर पाणी घेऊन एक चमचा बेकिंग सोडा टाकून चांगले हलवून घ्या. तुळशीच्या झाडाला चांगले फवारून घ्या, कीटक मरून जातील आणि आपल्या तुळशीची वाढही चांगली होईल. त्यानंतर जे बेकिंग सोडा आहे त्यामध्ये तुळशीच्या वाढीसाठी पण चांगले गुणधर्म आहेत. त्यामुळे आपली तुळस खराब न होता हिरवीगार छान होईल आणि झाडाची मुळे किंवा तुळशीचे मुळे पण एकदम छान होतील. तर चला, तुमच्याकडे पण तुळस असेल किंवा खराब होत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. तर चला मग, माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कुठल्या गोष्टीची काही अडचण असेल तर कमेंट पण करा. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. आज आपण सिंगोनियम Plant विषयी बोलणार आहोत आणि सिंगोनियम Plant त्याच्यासाठी माती तयार कशी करायची, त्याला सूर्यप्रकाश द्यायचा की नाही, पाण्याचे प्रमाण बघायचे, सगळं जर आपण आज बघणार आहोत. तर ओम साईराम. तर चला माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. सिंगोनियम Plant हे आपल्या गार्डनची जशी शोभा वाढवते तसेच आपल्या घरातील हवा शुद्ध करण्यास मदत करते. सिंगोनियममध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. सिंगोनियम हे लाल पानांचं आणि एक हिरव्या पानांचं पण आहे. तर आज आपण त्याला लावण्यासाठी माती कशी तयार करायची हे बघणार आहोत. तर माती घेताना तुम्ही साठ टक्के माती घेऊ शकता, त्याच्यानंतर वीस टक्के वाळू, वीस टक्के कोकोपीट, शेणखत वीस टक्के, त्याच्यानंतर निमखली, फंगीसाईड हे सर्व एकत्र करून तुम्ही माती तयार करू शकता आणि त्यामध्ये सिंगोनियम हे लावू शकता. सिंगोनियमसाठी सूर्यप्रकाश हा जास्त नको. सेमी एरियात पण हे छान ग्रो करते. त्याला जर जास्त ऊन मिळाले तर अशा पद्धतीने त्याचे पानं पिवळी किंवा खराब पण होऊ शकतात किंवा जळू पण शकतात. तर तुम्ही साधारणतः आठवड्यातून एकदा उन्हामध्ये ठेवून दोन तीन तासाचा सूर्यप्रकाश द्या. सिंगोनियमसाठी पाणी जर म्हणाल तर तुम्ही बोटाच्या मदतीने माती चेक करायची आणि जर ती माती सुकलेली असेल तरच पाणी द्या. जास्त पाणी दिल्याने आपले Plant खराब पण होऊ शकते. त्याच्यानंतर तुम्ही फर्टिलायझर हे वर्षभरातून तीन चार वेळा दिले तरीही चालेल. सिंगोनियमसाठी जास्त फर्टिलायझरची गरज नसते. सिंगोनियम बिना फर्टिलायझरचेही छान ग्रो करते, पण तुम्हाला अजून चांगले ग्रो करायचे असेल तर तुम्ही याला कंपोस्ट पण देऊ शकता. कंपोस्ट पण एकदम छान फर्टिलायझर आहे सिंगोनियमसाठी. तर त्यानंतर पानांची ग्रोथ जर बघायची असेल ना तर तुम्ही हे Plant जेव्हा सेमी एरिया एरियात ठेवलं ना तर याच्या पानांची ग्रोथ एकदम सुंदर आणि छान होते. आणि जर तुम्ही याला घरात ठेवलं तर थोडंसं पानांची ग्रोथ कमी होते व फक्त उंची वाढते आणि पानांचा एरिया किंवा जो हे बुशीपणा असतो तो थोडा कमी असतो. त्यानंतर तुम्ही याला खिडकीमध्ये थोडा सूर्यप्रकाश येत आहे अशा ठिकाणी जर ठेवले तर सिंगोनियमचे Plant हे मनी Plant सारखे असे उंच वाढत जाते आणि एकदम छान ग्रो करते. त्यानंतर तुम्हाला जर हे Plant घनदाट वगैरे हवे असेल तर तुम्ही त्याला त्याच्या पानांवरती थोडा पाण्याचा स्प्रे वगैरे करा. त्याच्याने काय होईल की जे पानं वगैरे आहेत ना ते स्वच्छ होतात आणि हे जे मुळांच्या आहेत ना पॉइंट यामधून त्याला पाण्याची लेवल मिळून ते छान बुशी पण होते. सिंगोनियम प्लांटवरती ना मिलीबगचा पण अटॅक होतो, म्हणजे कीटक आहे ते त्याचा पण अटॅक होतो, असं व्हाईट व्हाईट राहता. तर त्यांचा जर अटॅक झाला तर तुम्ही याच्यावर नीम ऑइलचा स्प्रे पण करू शकता. एक आठवड्यातून दोन वेळा तुम्ही जर याचा मिली स्प्रे केला तर याच्यावरचा मिलीबगचा अटॅक पण कमी होऊ शकतो. त्यानंतर तुम्ही पानांवरती स्प्रे पद्धतीने पण पाणी द्या. त्याच्यानंतर हे Plant सेमी एरियात पण एकदम सुंदर होते, इंडोर पण छान आहेत. फक्त जास्त सूर्यप्रकाश देऊ नका आणि जास्त सूर्यप्रकाश दिला तर तुमचे पानं खराब होतील. तर सिंगोनियम Plant जर तुम्हाला नवीन ग्रो करायचे असेल तर हे बघा तुम्ही इथे मुळ्या वगैरे आहेत ना या ठिकाणाहून फांदी तोडून छान पाण्यात पण ग्रो जर केलं तर एकदम सुंदर मुळ्या वगैरे येतात आणि पाण्यात पण एकदम छान ग्रो होते. त्यानंतर इथं जे हे वाढलेले आहेत ना यामधून पण एक बेबी Plant वगैरे जर घेतले त्यापासून पण तुम्ही एक नवीन Plant तयार करू शकतात.
तर हे बघा, माझं हे Plant आहे, हे मी काठीच्या मदतीने वरती नेलंय, त्याला एक काठीच्या मदतीने आधार दिलाय आणि त्यामुळे ते एक दिसायला सुंदर आणि बुशीपणा किंवा वाढही छान होते. जर आपण तशाच मोकळ्या फांद्या वगैरे जर ठेवल्या तर त्या थोड्या झुकतात आणि त्याचे मोडण्याची पण शक्यता आहे, कारण हे Plant एकदम पटकन वाकून आणि मोडून जाऊ शकतं. आता एक माझ्याकडची एक स्टेम्पमध्ये मोडली होती, खराब झाली होती, तर ती छान मी पाण्यात आता ग्रो करायला ठेवली आहे. त्यापासून आपण एक नवीन Plant पण तयार करू शकतो. तर चला, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा तुम्हाला सिंगोनियम Plant आवडला असेल, तुम्हाला तुमच्या गार्डनमध्ये तुम्हालाही हे Plant लावायचं असेल तर तुम्ही नक्की लावू शकता, नक्की ग्रो करू शकता. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चला लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. बाय. जेड Plant वाढत नाही, त्याची चांगली ग्रोथ होत नाही, तर हा व्हिडिओ आपण कुठेच न स्किप करता बघा. तर ओम साईराम, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. हे Plant पूर्ण सुकलेले दिसत आहेत किंवा पानांमध्ये काही जीव नाहीये, पिवळी होऊन गळून जात आहे, तर आपण जेड प्लांटची काळजी कशी घ्यायची हे बघूया. जेड Plant हे असे एक Plant आहे की त्याची जास्त काळजी घ्यायची गरज नाही. एक हार्डफुल Plant आहे, एक खूप लवकर ग्रो होते. माझ्याकडेही दोन Plant आहेत. यामध्ये तुम्ही बोन्साई बनवू शकता किंवा टोपियारी बनवू शकता. हे मी सर्कल बनवले आहे, तसे तुम्हाला आवडेल तसे आकार तुम्ही देऊ शकता. या प्लांटच्या छोट्या छोट्या कटिंग सुद्धा तुम्ही ग्रो करू शकता. हे खालचे दोन पानं काढून हे जर मातीत लावलं तर कटिंगही छान ग्रो होतात. त्यानंतर याला पानापासून सुद्धा तुम्ही ग्रो करू शकता. पाण्यात पण कटिंग टाकली तर छान मुळ्या येतात. साध्या मातीत पण छान ग्रो होते. याला खूप माती बनवायची पण गरज नाही. तुमच्याकडेही ग्रो होत नाही, तुमच्याकडे ग्रो होत नाही तर तुम्ही काळजी घ्या. चला तर मी तुम्हाला कोणत्या काळजी घ्यायची ते सांगते. तुम्ही चार पाच तास सूर्यप्रकाश द्या. त्याच्यानंतर तुम्ही त्याला सावलीत ठेवू नका. सावलीत जर झाड ठेवले ना तर त्याची पाने सुकलेली होतात किंवा पिवळसर होऊन गळू लागतात. तर तुम्ही त्याला खूप जास्त प्रमाणात पाणी पण देऊ नका. माती सुकल्यावरच पाणी द्या, नाहीतर त्याचे पाने गळण्याचे प्रमाण वाढते. आणि त्याला एक चांगल्या किचनमधील आपल्या एक वस्तू आपण देणार आहोत, तर <clears throat> ती म्हणजे कोणती, तर चहा पावडर. चहा पावडर घ्यायची, ती पण फ्रेश घ्या. आणि तुमचे झाड मोठे असेल तर एक चमचा घ्या व लहान असेल तर अर्धा चमचा चहा पावडर घ्या. ती चांगली मातीत मिक्स करून घ्या. त्यानंतर छोट्या झाडाला तुम्ही अर्धा चमचा देऊ शकता. चहा पावडरने माती मऊ माती मऊ व भुरभुरीत होते. जेड प्लांटला माती भुरभुरीत हवी असते. चहा पावडरने नायट्रोजन लेवल जास्त असते, त्यामुळे जेड प्लांटला आपली नायट्रोजन लेवलची जास्त प्रमाणात असलेली माती हवी आहे. त्यामुळे तुम्ही वापरलेली पण चहा पावडर धुवून सुकवून पण टाकू शकता. वापरलेली चहा पावडरचे प्रमाण थोडेसे जास्त टाकायचे, कारण त्याचा यूज झालेला असतो आणि त्याच्यामधले काही नायट्रोजनचे प्रमाण कमी असते. त्याच्यामुळे तुम्ही एक चमच्याच्या ऐवजी दोन चमचे मोठ्या झाडाला आणि अर्धा चमचा छोट्या झाडाला पण टाकू शकता. अजून एक म्हणजे आपण पाहूया की कॉफी पावडर. कॉफी पावडर पण तुम्ही झाडाला टाकू शकता. कॉफी पावडर टाकताना एक ग्लास पाण्यामध्ये अर्धा कॉफी पावडर चमचा कॉफी पावडर टाकायची आणि तीही समप्रमाणात दोन्ही झाडांना द्यायची. देण्याचे प्रमाण असे आहे की तुम्ही एक पंधरा दिवसानंतर झाडाला देऊ शकता. एका टायमाला चहा पावडर किंवा कॉफी पावडरच यूज करा. आता आपण चहा पावडर टाकली आहे तर आपण कॉफी पावडर टाकणार नाही. पंधरा दिवसांनी आपल्याला हवं असेल तर आपण कॉफी पावडर टाकू शकतो. कॉफी पावडर मध्येही चांगल्या प्रकारचे गुणधर्म असतात आणि त्यामुळे आपले झाडाला हिरवेपणा, त्याच्यानंतर झाडाची चांगली वाढ आणि आपले जे पानं आहेत त्याच्यामध्येही हे जे आहेत ना यामध्येही पाण्याचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे तुम्ही पाण्याचं प्रमाणही व्यवस्थित ठेवा. तर आपण नवीन कटिंग लावली असेल आणि त्याची चांगली ग्रोथ झाली नाही तर तुम्ही चहा पावडर किंवा कॉफी पावडर देऊ नका. त्याला व्यवस्थित मुळ्या येईपर्यंत कुठलेही लिक्विड फर्टिलायझर किंवा चहा पावडर देऊ नका, कारण त्याची चांगली वाढ होत नाही तोपर्यंत ते झाड उष्णतेने गळू प गळून पण जाऊ शकते. तर चला मग, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. ओम साईराम. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण कढीपत्त्याविषयी बोलणार आहोत. कढीपत्ता हा आपला परमनंट Plant आहे आणि थंडीमध्ये कढीपत्त्याची पानं खराब किंवा पिवळसर झाली आहेत, पिवळसर होऊन ती खाली गळतायत. तर <clears throat> आपण कमी प्रमाणात पाणी देतो हिवाळ्यामध्ये. तर फेब्रुवारी महिना चालू झाला आहे, चांगल्या प्रमाणात ऊन वाढायला लागले आहेत. तर आपण कढीपत्त्यावर काही कामे करणार आहोत आणि जर आपण त्या कामांकडे दुर्लक्ष केलं तर त्यावर फुले आणि बिया तयार व्हायला सुरुवात होते आणि आपल्या किचनसाठी आपल्याला फुलांची किंवा बियांची आवश्यकता नाही, तर आपल्याला पानांची आवश्यकता आहे.
म्हणून आपल्याला भरपूर पाणी मिळावे म्हणून त्याच्यावर काही कामे करूया. तर मी हे झाड कुंडीमध्ये लावले आहे, तर आपण त्याची छाटणी करूया. छाटणी करताना नवीन फुटवा चांगल्या प्रकारे होईल अशी छाटणी करा. जर तुमच्या झाडाची चांगली वाढ झालेली असेल तर हार्ड प्रुनिंग करू शकता. चला तर आपण पहिल्यांदा प्रुनिंग करू आणि झाडाची मुळे तपासू. मुळे पण खराब होतात, तर तुम्ही कुंडी पण चेंज करून नवीन लावू शकता. जर व्यवस्थित असेल तर फर्टिलायझर देऊ शकता. फर्टिलायझर दिल्यामुळे नवीन फांद्या भरपूर प्रमाणात चांगल्या येतात. तर आपण नायट्रोजनयुक्त फर्टिलायझर देणार आहोत, त्यामुळे पानांची चांगली ग्रोथ होते. तर आपण थंडीत थोडी काळजी कमी घेतो व फक्त पाण्याची गरज असल्यावर पाणी देतो, त्यामुळे त्याची माती कडक झाली आहे. तर आपण मातीची माती ही चांगली उकरून घेऊ. त्यामध्ये काही गवत वगैरे उगलेले असेल तर काढून टाकू. आणि मुळांपासून एक नवीन झाडाची वाढ झालेली आहे, तर ते नवीन झाड मी नवीन कुंडीमध्ये लावून तयार करेल किंवा कुणी मागितले तर देऊन टाकेल. तर सगळ्यात आधी आपण थोडी माती काढून टाकू. मी किचन वेस्टमधील तयार केलेले खत घेतले आहेत, थोडी हळदी पावडर पण घेतली आहे, त्याच्यानंतर राख आहेत. हे सगळं एकत्र करून झाडाला टाकू व थोडे शेणखत पण त्यावरून टाकू. आता आपण नवीन माती टाकू. मी जी पहिली माती काढली होती ती काढून टाकून दिली, तर नवीन टाकली आहे. तर सात ते आठ दिवस लागतात नवीन पालवी यायला आणि फुटायला. तर तुम्ही घाबरून जाऊ नका, थोडा वेळ लागतो, कारण आपण जास्त छाटणी केलेली आहे, हार्ड प्रुनिंग केलेली आहे, त्यामुळं नवीन पालवी यायला साधारणतः एक आठवडा तरी लागतो. त्यानंतर ताक पण देऊ शकता. ताकामध्ये कॅल्शियमचे प्रमाण असते, कढीपत्ता वाढीसाठी खूप चांगले असते. किचन वेस्टमधील पण तुम्ही देऊ शकता, जसे की तांदूळ डाळ धुतल्यानंतरचे पाणी पण तुम्ही टाकू शकता. चला तर आपण आता थोडे हळदीचे पाणी देऊ. चला तर मग मी एक चमचा हळद घेतली आहे, ती आता पाण्यात मिक्स करते. आणि आपण जेव्हा आपल्या झाडाला माती काढली किंवा बा माती बाहेर काढली तेव्हा मुळांना जर काही आपल्याकडून त्रास झाला असेल, थोडीफार इजा झाली असेल तर त्यासाठी आपण हळदीचे पाणी देऊयात. नवीन पालवी आल्यानंतर मी तुम्हाला परत कढीपत्त्याचे Plant नक्की दाखवेल. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग bye.
Well, my sunscreen is lightweight, high protection, and has no white cast. Fixderma.